मोठा सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज आहे बावीस किलोमीटरचा देशातला. आणि हा बावीस किलोमीटरचा सिंगल लॉंगेस्ट ब्रिज, याच्या फायदे किती आहेत आपल्याला माहीत आहे. याच्यामध्ये नवी मुंबई, मुंबई, रायगड इथे हा कंप्लीट जिथे चिरलेला लँड होतो तिथून मुंबई पुणे एक्सप्रेस करणं, जो आपला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे जो आहे आपला, त्यालाही आपण कनेक्ट करतोय, बरोबर ना श्रीनिवासन? आणि त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे त्याला देखील हा कनेक्ट होतोय. आणि हा अतिशय म्हणजे जवळपास मुंबई पोर्ट, जवाहरलाल नेहरू पोर्ट याला देखील जोडणार आहे. आणि खरं म्हणजे यामध्ये मोठ्या प्रमाणावर वेळ वाचणार आहे, त्याचबरोबर इंधन वाचणार आहे, प्रदूषण कमी होणार आहे, हे सगळंच याच्यामध्ये आहे. आणि म्हणून.